नमस्कार मित्रांनो, पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. आज आहे 16 सप्टेंबर 2025 मंगळवार. आजच्या दरम्यान आपल्याला लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील 2 दिवसात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झाला आहे. तसेच आज देखील वातावरण आपल्याला अचानक बदललेले पाहायला मिळेल आणि पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला आज येत्या काही तासात म्हणजेच दुपारनंतर आणि रात्री देखील मोठ्या जोरदार वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, 16, 17, 18 सप्टेंबर राज्यामध्ये हे 3 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. त्यानंतर मात्र 20 सप्टेंबरनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. त्यामुळे हा अंदाज महत्त्वपूर्ण बघा, कुठेही व्हिडिओला स्किप न करता. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला रात्रीपर्यंत मोठी अतिवृष्टी पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला आज आणि उद्या 16, 17 सप्टेंबर रोजी मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र 17 तारखेनंतर मराठवाड्यातील पाऊस काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील रात्री दरम्यान आपल्याला बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळाला. मात्र आज या परिसरामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण दिवसभर पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील दुपारनंतर आणि सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 17 सप्टेंबर. 17 तारखेला देखील आपल्याला कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मोठा पाऊस पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह होऊ शकतो. 18 तारखेला राज्यात हलका ते मध्यम पाऊस असेल तर 19 तारखेला मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. 20 तारखेला देखील सर्वत्र मोठी अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये असणार आहे. एकंदरीतच पाहायचं झालं तर 20 सप्टेंबरपर्यंत राज्यात मोठा पाऊस असणार आहे. दर एक दिवसाआड काही भागात मोठा पाऊस असेल तर काही भागात हलका ते मध्यम पाऊस असेल. मात्र त्यानंतर 21 सप्टेंबर दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. काही भागातील पाऊस 21 सप्टेंबरपासून खंड देखील घेणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.